आलं. ज्या ज्या वेळेला मी येतं त्या त्या वेळेला माझं येतं. आणि म्हणून हे माझे, हे माझे, हे माझे, हे माझं माझं करता करता आपलं जीवन निघून गेले. तू माझं माझं म्हणतं पण सारं नाशिवंत. करोनी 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 पहा विचार. तुम्ही म्हणता हे मुलं माझे म्हणता ना, हे लेकरू माझं. मग तुमचं जर का असेल तर त्यांनी ऐकायला पाहिजे. ऐकतं का तुमचं? म्हणा बरं थांब गडबड करू नको, ऐकतं का? अरे थांब बडबड करू नको, ऐकतं का? लहान होतं, बोलत नव्हतं त्यावेळेला असं वाटायचं बाई कधी बोलेल लेकरू, कधी बोलेल लेकरू. आणि बोलायला लागलं की म्हणते शांत बसणं रे, गप बसणं रे. जे काही दिवसांपूर्वी चांगलं वाटत होतं आज तेच आपल्याला दुःखदायी वाटायला लागलं. लहान लेकराने एक पाऊल ठेवलं तर आईला किती आनंद होतो, बाई माझं लेकरू चालायला लागलं, पहिलं पाऊल ठेवलं, एक पाऊल ठेवलं की किती आनंद होतो. आणि तेच काही दिवसांनी 4 वर्षाने बघा इकडे उड्या मार तिकडे उड्या मार, गप बसणार रे, एका जागेवर बसणार, ऐकतच नाही, बिलकुल बापावर गेलाय, हट. हसल्या पा, अनुभव आहे वाटतं. म्हणजे जे काही दिवसापूर्वी चांगलं वाटत होतं ते आज दुःखदायी वाटतंय. मी आलं की माझं आलं. अहंता आणि ममता, देहाध्यास लागला की मग पुढचे सगळे ध्यास सुरू होतात. इंद्रियाध्यास, इंद्रियांचा ध्यास लागतो, देहाध्यास लागतो, आणि सगळ्यात शेवटी काय होतं, आत्मविस्मृती. मी कोण आहे आपण विसरून जातो. माऊली म्हणतात ज्ञानेश्वरीमध्ये आपल्याला प्रश्न पडला पाहिजे, मी कोण कशास्तव येथे आलो, मी कोण आहे आणि इथे आलो कशासाठी. बस हे एवढं जरी प्रश्नाचं उत्तर मिळालं तरी पुरेसं आहे की मी कोण आहे आणि माझं इथे येणं कशासाठी. खायचं प्यायचं झोपायचं जगायचं आणि मरायचं याच्यासाठी नाही महाराज, याच्यासाठी इतकं सुंदर हे अमूल्य जीवन मिळालेलं नाही आहे. इतकं सुंदर हा नरदेह आहे, नरदेहाची दुर्लभ बेला साधून गे लवलाई. परत परत हा नरदेह मिळेल की नाही माहिती नाही. कधी कधी तर मी विचार करते ना, अक्षरशः भयावह स्थिती पुढे येते आणि मग एक सांत्वना मिळते की चिंता करू रे, संत आपल्याला सांभाळायला उभे आहे. कधी कधी अशी विचित्र परिस्थिती होऊन जाते की पहा इतका वेळ निघून गेला आणि अजून मुखामध्ये नाम नाही आलं, अजून भजन करत नाही. तू अजहून कृष्ण कह्यो रे तूने व्यर्था जन्म गयो. संपूर्ण व्यर्थ जन्म चाललेला आहे पण अजून नाम जपलं नाही, अजून नाम.
अब तुम कब स्मरोगे राम,
हा,
अब तुम कब स्मरोगे राम, अब तुम कब स्मरोगे राम, अब तुम कब स्मरोगे राम.
जीवड़ा दो दिन का मेहमान रे, दो दिन का मेहमान रे, कब स्मरोगे राम, अब तुम कब स्मरोगे राम, अब तुम कब स्मरोगे राम. बालकपन मो खेल गवायो, बालकपन मो खेल गवायो, बालकपन मो, बालकपन मो खेल गवायो, तरुणोपन में काम रे, तरुणोपन में काम रे, कब स्मरोगे राम, अब तुम कब स्मरोगे राम, अब तुम कब स्मरोगे राम. कहत कबीरा सुनो साधो, सुनो साधो, कबीरा, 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 कबीरा. कहत कबीरा सुनो भाई साधो, कहत कबीरा सुनो भाई साधो, ये घोड़ा मैदान रे, ये घोड़ा मैदान रे, कब स्मरोगे राम, अब तुम कब स्मरोगे अब तुम कब स्मरोगे राम.
तर संत विचारून विचारून थकले की कधी भजन करणार? अरे सब गई, कोणी म्हणतात ना आधी गई आधी रही, नाही नाही सब गई. तुम्हाला भरोसा आहे का की उद्याही जिवंत राहणार? हात वर करा कोणाला गॅरंटी असेल तर. म्हणजे कोणी जर का काय म्हणतात ते परमनंट राहण्याचं तिकीट घेऊन आलं असेल तर माझंही काढून घ्या. काही भरोसा नाही. क्षणोक्षणी हाची करावा विचार. प्रत्येक क्षणी संतांनी विचार करायला लावलाय की कोणती घटिका शेवटची असेल याची कल्पना नाही. जर याची कल्पना नाही तर प्रत्येक क्षणाला साधा, प्रत्येक क्षणाला साधा. एकही समय असा जाता कामा नये ज्या वेळेला भगवंताचं स्मरण झालं नाही. भगवंताचं विस्मरण होणे म्हणजे जीवन उद्ध्वस्त होण्यासारखं आहे. आज आपण हनुमानजी महाराजांची झाकी पाहणार आहोत. आज आपण हनुमंतरायांचं सुंदर वर्णन गुणगान ऐकणार आहोत. प्रभू रामचंद्रांनी प्रश्न केला, हनुमंता तुमच्या जीवनातलं सगळ्यात मोठं दुःख सांगा कोणतं? हनुमंतरायांनी उत्तर दिलं. आता रामांना वाटलं होतं की उत्तर देतील प्रभू, लंका जाळ्याची वेळ आली ते दुःख असेल, सीतामाईचा शोध घ्यायची वेळ आली ते दुःख असेल, एवढा मोठा समुद्र पार करण्याची वेळ आली ते दुःख असेल, काहीतरी तर दुःख असेल. हनुमंतरायांना विचारलं की हनुमंतराया तुमच्या जीवनातलं दुःख काय? तर हनुमंतांनी उत्तर दिलं, हे प्रभो माझ्या जीवनातलं एकच उत्तर आहे, कह हनुमंत विपती प्रभू सोही, जब तव सुमिरन भजन न होई. जब तव सुमिरन भजन न होई. माझ्या जीवनातलं एकमात्र दुःख जर का काही असेल तर ते हे, ज्या दिवशी या जिभेने तुमचं नामस्मरण होणार नाही आणि आपला दिवस दिवस वाया जात आहे, वेळ वेळ वाया निघून चालली आहे, पण मात्र आपण स्मरण करत नाही, भजन करत नाही, मुखामध्ये नाम येत नाही. आईच्या गर्भामध्ये होतो त्यावेळेला ते सगळे आईच्या गर्भामध्ये अत्यंत दुःख असतं बघा. आईच्या गर्भामध्ये असताना त्या मलमूत्राने आच्छादित असलेल्या गर्भामध्ये पडून राहावं लागतं. आई गोड आंबट काही खाते, त्याचे किडे बनून त्या बाळाला टोचत असतात. तो गर्भामध्ये आईच्या राहत असताना तुम्ही पंचमस्कंदामध्ये भागवतात वर्णन आहे, वाचा ऐका काय वर्णन आहे ते, कसं गर्भामध्ये राहावं लागतं. एका आईला बाळाला जन्म देताना किती वेदना होतात, होतात ना. एका आईला बाळाला जन्म देताना जेवढा वेदना होतात त्याच्या चौपटीने दुप्पटीने वेदना त्या बाळाला जन्म घेताना होतात.
आणि तो बाळ आईच्या गर्भात असताना, तुम्ही आम्ही सर्व आईच्या गर्भात असताना वचन देतो देवाला, देवा जन्म दे, या त्रासातून मुक्त कर, तुझं नाम गाऊ. पण जन्माला आल्यानंतर ती माया अशी पकडते की आपण देवाचं नाम विसरून जातो, त्यालाच विसरून जातो, ज्यांनी जन्म दिला त्याला विसरून जातो. त्यांनी हे सुंदर देवे दिला देह भजना गोमटा, भगवंतानी हा देह दिला कशासाठी? बाबा रे तू नरजन्म घेशील ना तर तू तुझं काम पण कर, काम करते चलो नाम गाते चलो, तू तुझं काम करत राहशील आणि माझं नाम गात राहशील. काय पाहिजे हो देवाला? काय पाहिजे संसाराला? काय पाहिजे तुमच्याकडून आणि देवाला काय पाहिजे तुमच्याकडून? पहा बरं, संसाराला तुमच्याकडून काय पाहिजे? जगातल्या आजूबाजूच्या लोकांना तुमच्याकडून काय पाहिजे? काल आम्ही आईसाहेब 2 वाजेपर्यंत रात्री चर्चा करत होतो. आईसाहेब तेच म्हणत होत्या की हा संसार न कधी कोणाचा झाला न कधी कोणाचा होईल, आताच देवाचे होऊन जा, नाहीतर काही खरं नाही. हे सत्य आहे. आज या क्षणी आपण देवाचे झालो नाही, आम्ही दैवाचे दैवाचे दास पंढरीरायाचे. आपण देवाचे झाले नाही आणि देवाला आपण आपलं करून घेतलं नाही तर या जगामध्ये आलो तसं गेलो, काहीच मिळवलं नाही. संसाराला तुमच्याकडे एक माणूस होता, तो एका महाराजांकडे गेला आणि म्हणू लागला, काय महाराज तुम्हाला सांगू, माझ्या बायकोचं माझ्यावर इतकं प्रेम आहे, इतकं प्रेम आहे, सोडतच नाही मला. जेवताना सोबत, फिरताना सोबत, इकडे तिकडे सोबत, खूपच प्रेम आहे. महाराज म्हणे, एक काम कर, मी सांगतो तेवढं कर, हे नाटक जर का तुला जमलं तर त्याचं उत्तर मला देऊन जा. नाही म्हणे, मी सांगतो खरं खरं म्हणते, ते खोटं नाही, माझ्या बायकोचं माझ्यावर खूपच प्रेम आहे, लईच प्रेम आहे. मग ठीक आहे, मी सांगतो तसं परीक्षण कर. ठीक आहे बा. महाराजांनी याला काहीतरी शिकून दिलं. तो घरी आला आणि बायकोला म्हणू लागला की अगं अगं माझ्या आवडते जरा गुलाबजाम कर. जसं महाराजांनी सांगितलं होतं तसंच हिने गुलाबजाम तयार केले, मस्त एकदम बनवून झाले. आणि इकडे मात्र नवऱ्याला जेवायला बोलवायला आली, खायला बोलवायला आली, तर याचा श्वास येईना न जाईना, ना हालिंग ना डोलिंग, ना हालत नाही ना डुलत आहे ना काही काही करत आहे. श्वास चेक केला तर श्वास येत नव्हता, हलवून पाहिलं तर हलत नाही आहे, डोलवून पाहिलं तर डोलत नाही, काहीच करत नाही आहे. बायकोच्या लक्षात आलं की हे गेले. आता हिने विचार केला, एवढे गुलाबजाम केले, बघा कशी चतुराई असते, एवढे गुलाबजाम केले हे तर गेले, पण मी जर का आतापासून रडायला सुरुवात केली तर एवढे गुलाबजाम वाया जातील हो. ते कशाला वाया घालू द्यायचे, पहिले खाऊन घेते आणि मग रडून घेते.
तर पहिले सगळे गुलाबजाम खाऊन घेतले आणि मग जोरजोरात रडायला सुरुवात केली की अहो तुम्ही गेले आता माझं कसं, अहो तुम्ही गेले आता माझं कसं. लोक रडताना पा किती हुशारीने रडतात. तो गेला म्हणून रडत नाही, तू गेला आता माझं कसं होईन, तू होता बिचारा करून आणायचा, करून खाऊ घालायचा, आता मेहनत करावी लागेल ना, तुम्ही गेले आता माझं कसं. रडू लागली, खूप रडली, खूप रडली. लोकांनी याला तिरडीला बांधलं. ह्यांनी विचार केला किती वेळ नाटक करावं. लोकांनी याला उचललं. हा म्हणे आता नाटक पुरे झालं, नाही तर जाळून येतीन, मी काही बोललो नाही तर. आणि जसं उचललं लोकांनी म्हणलं राम नाम सत्य हे, हा म्हणतो गुलाबजामुन मस्त हे. सगळे पळून गेले, एक थांबलं नाही. बायकोला कळालं मात्र काय झालं. सगळे दिसतंय. देह हे काळाचे, धन कुबेराचे, येथे मनुष्याचे. बायको दारापर्यंत, मित्र स्मशानापर्यंत, पुत्र चितेपर्यंत. अच्छा सगळं माहिती आहे बरं आम्हाला, सगळं माहिती आहे, पण इथून बाहेर पडलो की ये रे माझ्या मागल्या, बे एक बे, बे दुने चार, सगळं माहिती आहे आम्हाला. अच्छा संसार करू नका का, असोनी संसारी पण जिव्हावे गुधरी. संसारात असावं पण असून नसावं, असून नसावं. असून नसावं म्हणजे काय, हृदयामध्ये त्याची आसक्ती नसावी. संतांच्या जीवनामध्ये बघा, संतांच्या, तुमचा तरी छोटासा संसार असेल, आमचा तो किती मोठा संसार आहे. 5 लोकांना राहायचं घर तुम्ही तयार केलं असेल, 50 लोकांना राहता येईल एवढं घर आम्ही तयार केलं. तुमच्यापेक्षा संसार आमचा मोठा. पण मात्र काल फार सुंदर सांगितलं ताईंनी की नंतर मठावरती कोणाला बसवायचं याची पण चिंता असते. त्यामुळे सगळं निर्माण करावं, सगळं निर्माण करावं, आणि निर्माण करत असताना मात्र त्या आसक्तीपासून थोडंसं दूर राहावं. हे ज्याला जमलं ना त्यांनी जीवन जगलं, त्यांनी जीवन जिंकलं. पळून जाऊ शकणार नाही. आपल्याला संसार सोडून जंगलामध्ये पळून जाता येणार नाही. राहावं इथंच लागेल, या संसारात राहावं लागेल. पळून जाता येणार नाही, निघून जाता येणार नाही. काही लोक मला म्हणतात कधी कधी, कधीपर्यंत रामकृष्ण हरी म्हणावं, कधीपर्यंत नाम जपावं, कधीपर्यंत नाम जपत राहावं. सकाळी एक माळ करून रात्री एक माळ करू जमेल का? सकाळी एकदा म्हणून रात्री एकदा म्हणून जमेल का? मी त्यावेळेला त्यांना एकच उत्तर देत असते की कधीपर्यंत नाम जपावं याचं उत्तर एकच आहे. नदीच्या पात्रामध्ये डुबणारा व्यक्ती असं ठरवून म्हणतो का की एकदा म्हणेल रामकृष्ण हरी, एकदा म्हणेल वाचवा, दोनदा म्हणेल वाचवा, कोणी वाचवलं तर ठीक आहे, नाही तर मरतो इथेच.
नाही नाही नाही. नदीच्या पात्रामध्ये डुबणारा व्यक्ती तोपर्यंत वाचवा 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 ओरडत राहतो जोपर्यंत कोणी येऊन त्याला हात पकडून बाहेर काढत नाही तोपर्यंत. मग कधीपर्यंत रामकृष्ण हरी म्हणावं? या संसाररूपी सागरामध्ये डुबत असताना तोपर्यंत नाम जपत राहावं जोपर्यंत समर्थ गुरु येत नाही आणि आपला हात पकडून भवसागर पार करून देत नाही तोपर्यंत म्हणत राहावं रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण रामकृष्ण हरी. मंत्र हा जपावा सर्व काळ. जरा लक्ष दिलं तर आपल्याला बऱ्याच गोष्टी रत्न यातून मिळतील. प्रसादाला काय आहे आज? आज प्रसादाला बुंदीचे लाडू. जोरदार टाळ्या वाजवा. वा, मला आमच्या रामराज भाऊंनी फोन करून करून विचारलं, सारखं सारखं विचारलं, ताई जरा सांगा बरं, रोज तुम्ही आपण काय द्यायचं लोकांना खाऊ घालायला? म्हटलं हो ते आपण ठरवू ना. नाही नाही नाही, एक महिन्या अगोदर तयारी सुरू झाली होती की रोज प्रसादाला काय असलं पाहिजे. ज्याला निष्ठेने करायची इच्छा असते ना, ज्याला अत्यंत शुद्ध संकल्पाने करायची इच्छा असते ना, तो त्या प्रत्येक गोष्टी चांगल्या करतो, व्यवस्थित करतो. म्हणून मी सांगत असते, बनायचं असेल महान तर चांगल्या कराव्या गोष्टी. प्रत्येक लहान लहान, प्रत्येक लहान लहान गोष्टी चांगल्या सुरू केल्या तर महान बनायला वेळ लागत नाही. हां, मग बुंदीचे लाडू आज प्रसादाला आहे. बुंदीच्या लाडवाचं टोपलं जर का आपल्या समोर ठेवलं तर त्या लाडवाचा प्रसाद आपल्या पुढे, त्या लाडवांपैकी कोणता लाडू तुमच्याकडे येणार, त्या लाडूपैकी कोणता लाडू तुमच्याकडे येणार हे तुम्हाला माहिती नाही, पण कोणता तरी येणार हे माहिती आहे ना. एवढ्या लाडवामध्ये कोणता लाडू तुमच्याकडे येईल हे तुम्हाला माहिती नाही, पण कोणता तरी येईल हे नक्की आहे. अगदी त्याच प्रकारे या पूर्ण भागवत कथेमध्ये तुमच्या जीवनामध्ये काय परिवर्तन आणेल काही सांगता येत नाही, पण काहीतरी परिवर्तन आणेल एवढं मात्र नक्की आहे. हे भागवताचं प्रण आहे, हे भागवताचं वचन आहे. हे सगळं तुमच्या कामी येऊ न येऊ, पण मात्र एक एक तरी ओवी अनुभवावी. सब साधे सब छूटत है, एक साधे सब सधे. एक साधा सगळं साधल्या जाईल. म्हणून दोन्ही हाताने टाळी वाजवा. आणि ते ने ब्रह्म, ते ब्रह्म नाहीये ज्याचा जन्म अद्य आहे. मग ते कोण आहे? ज्याचा जन्म अद्य आहे त्याला प्रणाम आहे, ज्याचा जन्म पहिले आहे त्याला प्रणाम आहे. सत्यम परम धीमही. का हो?
भागवतामध्ये तर रामकथा आहे, मग रामम परम धीमही म्हटलं असतं तरी जमलं असतं. भागवतामध्ये तर कुठेतरी देवी कथा पण येते, मग देवी परम धीमही, शक्त्यम परम धीमही म्हटलं असतं तर, कृष्णम परम धीमही म्हटलं असतं तर, काहीही तुम्ही म्हटलं असतं तर चाललं असतं. पण सत्यम परम धीमही का म्हणलं वेदमहर्षी व्यासांनी? ते याकरिता की हे सत्यम परम धीमहीच आहे, कारण सत्याचा या ठिकाणी विजय होतोय, या वर्तमान क्षणाचा विजय होतोय, या वर्तमान क्षणाचा जय जयकार करताय. जे सत्य आहे, तुम्ही आहे म्हणा तरी आहे आणि तुम्ही नाही म्हणा तरी आहे, त्याचा विजय करताय. लक्ष आहे ना? म्हणून सत्यम परम धीमही. आणि नंतर काय म्हणतात वेद महर्षी व्यासजी महाराज? कथा पूर्ण होई होईपर्यंत घोषणा करून देतात, कृष्णस्तु भगवान स्वयं. या ठिकाणी कृष्ण कथा आहे. ही कृष्ण कथा आपल्याला आकर्षण करते. आकर्षयती ती कृष्ण. जिथे जिथे आकर्षण आहे तिथे तिथे कृष्ण आहे. भगवान अर्जुनाला विभूती योगामध्ये सांगतात, अर्जुना अरे या जगतामध्ये जिथे जिथे आकर्षण आहे तिथे तिथे मी आहे, आणि तिथे मी आहे म्हणून आकर्षण आहे. मेलेल्या मुडद्याविषयी आपल्याला आकर्षण नसतं, कारण तिथून कृष्ण चैतन्य निघून गेलेलं आहे, कृष्णा कॉन्शियसनेस निघून गेलेला आहे. हे कृष्ण चैतन्य जिथे आहे, चैतन्य जिथे आहे त्याच ठिकाणी आकर्षण आहे, बरोबर आहे ना? म्हणून आकर्षयती ती कृष्ण. पुढे सांगतात की वेद महर्षी व्यासांनी भागवत का लिहिलं? एकदाच्या समयाला वेद महर्षी व्यासजी महाराज सम्यक प्रयाग आपल्या आश्रमामध्ये बसलेले आहे, तर त्यांनी ध्यानामध्ये कलियुग पाहिलं. अरे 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 अरे, या कलियुगाची अवस्था किती विचित्र आहे, ज्या कलियुगामध्ये कोणी कोणाचं नाही आहे. आम्ही तुमचेच, आम्ही तुमचेच, आम्ही तुमचेच असे म्हणणारे कधी कुठे निघून जातील काही सांगता येत नाही. या कलियुगामध्ये उदरम भरणो जीवा वरा का कूट भाषण, उदर भरण्यासाठी लोक वाटेल तसे वागतात, खोटं बोलतात, दिसणारे वेगळे असतात आणि असणारे पण वेगळे असतात. इतकं कठीण आहे. या कलियुगाचं जर का दर्शन केलं, या कलिकालाचं दर्शन जर का केलं तर वर्णन करतात या कलियुगामध्ये काही ते अवधूती भजन आहे ना, त्या अवधूती भजनांमध्ये कलियुगाचं वर्णन केलेलं आहे की रस्त्यावरती रक्ताचा सडा पडेल, काय अवस्था होईल, सगळं वर्णन आहे. आणि खरंच आहे, रस्त्यावर रक्ताचा सडाच पडतोय. बघा किती ॲक्सिडेंट होत आहे, बघा काय काय घटना घडल्या जात आहे. स्वतःच्या आईला, स्वतःच्या पत्नीला, स्वतःच्या मुलांना जिवंत मारल्या जात आहे.
थोड्याशा धनासाठी, थोड्याशा पैशासाठी. एक व्हिडिओ तो खूप व्हायरल झाला, तुम्ही पाहिला की नाही पाहिला मला नाही माहिती. लेकानी उचललं आणि एका धुऱ्यासाठी आयुष्यभर दोन भाऊ भांडत राहिले, ज्या धुऱ्यावरती कधीच काहीच उगवत नाही. आमच्याकडे धुरा म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात? बांध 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 है ना, धुराच म्हणतात. एका धुऱ्यासाठी आयुष्यभर दोन भाऊ भांडत राहिले, ज्या धुऱ्यावरती काही उगवत नाही. आणि एक ते व्हिडिओ व्हायरल झाला, एका भावाने आईला उचललं आणि ती म्हातारी आई तिकडे फेकून आले त्या भावाकडे शेतात. या भावाने उचललं, त्या शेतात फेकली आईला. ही वस्तुस्थिती आहे, घाबरवत नाहीये तुम्हाला, जे आहे ते सांगत आहे. हे कलियुग आहे. या कलीचा प्रभाव चांगल्या चांगल्यांवरती होतो. चांगल्या चांगल्यांचे डोके चांगले वागत असताना कधी फिरतील आणि कधी आयुष्य स्वतःचं बर्बाद करून घेतील काही सांगता येत नाही. म्हणून घाबरून राहा. इह डरप कलिकाल माही. आमच्या वृंदावनामध्ये एक संत झाले श्री हरिवंश महाराजजी. हरिवंश महाप्रभूजी सांगतात, या कलिकालामध्ये घाबरून राहा, अहंकार करू नका. माहिती पडलं आज तुम्ही तुमच्या वैराग्यावर अहंकार झाला आणि उद्या पतन झालं, काही काही नाही सांगता येत महाराज. त्यामुळे या कलियुगामध्ये तोच व्यक्ती वाचला. कोण व्यक्ती वाचला? सांगतात, दृढ इन चरणन केरो भरोसो, दृढ इन चरणन केरो. श्री नखचंद छटा बिन सब जग माही अंधेरो, दृढ इन चरणन केरो. या कलिकालामध्ये सगळीकडे अंधकार आहे आणि प्रकाश जर का कुठे काही असेल तर ते पांडुरंगाच्या चरणाशी आहे, गुरूंच्या चरणाशी आहे, भगवंताच्या चरणाशी आहे. दृढ इन चरणन केरो, त्या चरणाला पकडून ठेवा. मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे आणि कदान सोडावे चरण त्याचे. या कलियुगामध्ये पहा ना, एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीबरोबर भांडत होता. कशासाठी? म्हणे वा महाराज काय सुंदर शेत आहे, काय सुंदर शेत आहे. दुसऱ्यानी म्हटलं एवढं शेत चांगलं माझं असतं ना तर वा मी त्याला सांभाळलं असतं. पहिला म्हणे एवढं चांगलं शेत माझं असतं तर म्हैस आणून चारली असती. दुसरा म्हणे अरे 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 म्हैस आणून चारतो तू, मी तुला म्हैस चारू देणार नाही. पहिला म्हणे मी चारल्याशिवाय राहणार नाही. दोघं भांडू लागले, झिपोट्या ओढू ओढू भांडू लागले. पहिला म्हणे एवढं चांगलं शेत आहे, मी म्हैस चारल्याशिवाय राहणार नाही. दुसरा म्हणे मी तुला चारूच देत नाही ना. तिसरा तिथे हुशार आला, तो म्हणे का हो भांडताय कशासाठी? हा म्हणे माझं शेत असतं तर म्हैस चारली असती आणि मी म्हणतोय म्हणे मी चारू दिली नसती. तर पहिले तो तिसरा जो आला त्याने पहिल्याला विचारलं का हो शेत तुमचं आहे? म्हणे नाही. दुसऱ्याला विचारलं म्हणे तुमचं आहे? म्हणे नाही, शेत तुमचं नाही. आणि म्हैस कुठे आहे? म्हणे अजून घेतलीच नाही.
शेत तुमचं नाही, म्हैस अजून आणलीच नाही आणि भांडण जुंपलं. कलियुग बघा कसं आहे. या कलिकालामध्ये, या कलियुगामध्ये कोणी कोणाचं नाही, कशासाठी काय होईल काही सांगता नाही, कशासाठी डोकं बिघडेन. आज चांगला होता ना उद्या, अहो उद्या तर सोडा, 5 मिनिटात काय होईल काही सांगता येत नाही. त्यामुळे या डोक्याला जागेवर ठेवायचं असेल तर प्रत्येक क्षणी क्षणोक्षणी हाची करा. प्रत्येक क्षणी आपल्या मनाला सांगत राहा, बाबा रे तू दास आहे त्या परमेश्वराचा, आम्ही देवाचे दास पंढरी रायाचे, आम्ही त्याचे आहोत. काय म्हणता, बरोबर आहे की नाही? मान्य आहे ना? किती लोकांना मान्य आहे? हात वर करा. मान्य? बाजूचा हात करत नसेल तर जबरदस्ती करून घ्या, त्याला काय चाललंय हेच माहिती नाही. काही लोक इथे बसलेले तर असतात पण मात्र ऐकतच नसतात. मन कुठेतरी ठेवून येतात, मन कुठेतरी देऊन येतात. काही लोकांचं मन अजूनही घराच्या कुलपालाच झटके देत आहे, लावलं की नाही, लागलं की नाही, लावलं की नाही, लागलं की नाही, हेच चालू राहतं. जन्माद्यस्य यतोन्वयादितरतश्चर्थेष्वभिज्ञस्वराट. ज्या वेळेला कलियुगामध्ये या विचित्र प्रकारचं वर्णन वेदमहर्षी व्यासांनी पाहिलं, घाबरले वेदमहर्षी व्यासजी महाराज की या कलियुगामध्ये काही खरं नाही महाराज, या कलियुगामध्ये आनंद देणारं साधन नाही आहे. गणितानंद सगळीकडे आहे पण पूर्णानंद कुठे नाही, शाश्वत आनंद कुठे नाही. गणितानंद म्हणजे आला आणि गेला. बऱ्याचदा आनंद येतो जातो, येत नाही असं नाही, पण निघून जातो. यायला जेवढा वेळ लागतो त्याच्यापेक्षा कमी वेळात निघून जातो. घरात तुम्ही नवीन TV घेतला आणि तुमचं लहान लेकरू त्या टीव्हीच्या अवतीभोवती खेळताय आणि घेतला बॉल आणि लागला टीव्हीला आणि फुटला TV. खरं सांगा, टीव्हीला तडा पोहोचतो की हृदयाला? तैतरीय उपनिषदामध्ये या आनंदाला साधनजन्य आनंद म्हटलंय. वस्तूबरोबर आलेला आनंद टिकत नाही, पण मग आनंद कोणता टिकतो? स्वयंसिद्ध आनंद टिकतो. गणितानंद टिकत नाही, पूर्णानंद कामाचा आहे. आम्हाला गणितानंद नाही पाहिजे, पूर्ण आनंद पाहिजे. खरं आहे की नाही? मग तो पूर्णानंद कुठे मिळेल? तुमच्याकडे काही उत्तर आहे का? कुठे मिळेल? वेद महर्षी व्यासांनी उत्तर शोधलं, कुठे मिळेल तो पूर्णानंद? मन लागेना, मन कसंच लागेना. त्यावेळेला कानावरती हाक पडली, नारायण नारायण नारायण. मनामध्ये प्रश्न असले की समजून चला प्रश्नाचं उत्तर म्हणजे गुरु स्वतः चालत येतात. भज नारायण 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 का नाम रे, नारायण के नाम बिना नहीं आवे कोई काम रे.
नारायण भज नारायण नारायण भज नारायण.
असं नाही जमणार, दोनही हात वरती करावं लागेल. टाळी वाजवा आणि आनंद घ्या. हरी बोल, जय हो. नारायण भज नारायण भज
नारायण भज नारायण.
भज नारायण का नाम रे, नारायण के नाम बिना नहीं आवे कोई काम रे. भज नारायण भज नारायण
भज नारायण भज नारायण.
नाम प्रभु का है सुखदाई, लेकर तर गया सदन कसाई. नाम
लेकर तर गया सजन कसाई, लेकर तर गया सजन कसाई.
नाम प्रभु का है सुखदाई, लेकर तर गया सदन कसाई.
लेकर तर गया सजन कसाई.
प्रेम से बोलो सब मिल भाई, प्रेम से बोलो
सब मिल भाई. नारायण भज नारायण.